नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण गेटलाच थांबले आणि बाबा शेठ वैरागर यांनी ही संपूर्ण गाडी आज दिलेली आहे. हैदराबादवरून शेतकरी आले आहेत आणि एकदम टॉप क्वालिटी त्यांनी बाजारात म्हणजे जो मोठा मोठा माल होता तो संपूर्ण दिला आहे आणि आता गाडी भरायचं चालू आहे. तुम्ही म्हशी एकदा व्हिडिओच्या माध्यमातून बघा, खरंच खूप पाहण्याजोगत्या म्हशी आहेत आणि त्या बाजारातल्या म्हशी आहेत. मित्रांनो, असा विषय झाला, या म्हशी खरेदी केल्यानंतर बाबा शेटकून दुसऱ्या व्यापाऱ्यांनी नफ्यावर मागितल्या होत्या ना या म्हशी.
हे आपण शेतकऱ्याला दिले पिळायला हैदराबादला.
हां हां 21ला.
21ला.
आणि ही म्हैस विकल्यानंतर मागितली?
हा, व्यापाऱ्यानेच पाहिजे 10,000 नफे.
10,000 नफ्यावर मागितली.
त्यांना विचारलं मी, 10,000 नफा लेने के नहीं, वो नहीं.
मुनाफा दे रहे थे 10,000 रुपये? नहीं देने का?
घर के लिए लिया.
घर के लिए लिया?
हाँ, दूध के लिए लिया.
और मुनाफा बोल रहे थे ना, दो क्या किसा व्यापारी बोल रहे थे आपको मुनाफा चाहिए.
नको नको, मेरे घर
किधर से आए तुम, बोलो उनको.
किधर से आप?
परिचय डिटेल.
डिटेल हैदराबाद, कुकटपल्ली, हैदराबाद, कुकटपल्ली, कैदलापूर.
कुकटपल्ली, हैदराबाद. हाँ, कितना भैंस खरीदी किया आपने?
पाँच भैंस.
पांच भैंस किया. आप खुद ने कितना किया? अकेले अकेले किया, ग्रुप में?
अरे अरे, अकेले ही पूरा.
पूरा अकेले ही खरेदी किया. किससे किया, बाबा से किया?
बाबा का नसल लिया.
ओके. तर बाबा शेट्टी तुमच्याकडून खरेदी केलेल्या टोटल म्हशी आहेत त्यांनी, तर पाच म्हशी ह्या सगळ्या मोठ्या मापाच्या निवडल्या.
आता दोन गाडीमध्ये आहेत. आता व्यालेल्या आहेत, त्याच्यामुळे बाहेर काढताय. तीन भरायच्या राहिले होते.
ही कोणत्या नसलमध्ये?
कोणती आहे का?
हा.
यात मसालमध्ये मोडती.
मसांमध्ये मोडती. ही जाफर आणि ही एकदम प्युअर मुर्रा. या अशा तीन म्हशी बाहेर आणि गाडीत दोन म्हशी खरेदी केल्यात. आम्हाला एकंदरीत सौदा कळंकात झाला त्यांचा.
तिन्हीचा पण 1,20,000 म्हशी.
1,20,000च्या भावानी या तिन्ही म्हशी दिल्या आहेत.
सेपरेट सेपरेट यावर आहे, एकत्र नाही केलं.
दुधाला कशा चालते बरं?
दुधाला 15च्या पुढे चालतं.
हिचं काय रे ॲव्हरेज नाही दुधाचा?
15च्या पुढे चालू.
एकदम मोठ.
चालतं, पलीकडचे 15-16 चालू, ही 14 चालू.
तो कैसा लगा हमारा मंडी, कैसा लगा आपको?
अच्छा लगा.
अच्छा लगा. सेठ जी का व्यवहार कैसा था हमारा?
बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है. कितनी बार आए आप इधर?
वो बहुत बार आया.
बहुत बार आए. बाबा से ही लेता है, इनसे ही लेता?
उसका बाबा का नसेल.
हाँ.
मोहन सेठ का.
मोहन सेठ का. म्हणजे जे बाबाचा यांचे वडील आहेत त्यांच्याकडून ते खरेदी करत असतात व त्यांनी बाबा कोणी हा आज आपण दे.
आज आपण दिलं. आज किसके हाथ से लिया?
आज बाबा का हाथ पे से.
बाबा के हाथ से लिया. कैसा माल कैसा मिला आपको?
माल एक नंबर.
मनचा खुश है पूरा?
खुश.
खुश है एकदम. तो खाली है कुछ भैंस या अभी टाइम है जनने में?
जिन्ने में तो एक ही चाहिए.
एक ही गाव है?
एक ही गाव है, कुछ पाँच नहीं लगता.
हाँ, तो आपसे आपके इधर से किसान आएंगे तो क्या बोलेंगे उनको? आना चाहिए, नहीं आना चाहिए हैदराबाद से?
आना.
आना चाहिए.
आना चाहिए, बोलो.
बाबा के पास आना चाहिए नहीं?
बाबा का नहीं, भैंस लेना.
लेना.
लेना तो हैदराबाद.
हैदराबाद वाले बाबा के नाल भैंस लेना पड़ता.
याद करना फिर.
याद करना. आपण जे टॉपचा माल त्यांना दिलेला आहे, शेतकरी एकदम आनंदी आहेत आपल्यावरती.
ईमानदार, दिल साफ.
दिल साफ आहे.
आओ.
बघू शकता मित्रांनो एकदम.
कम पड़े तो भी गाड़ी
पैसा कम पडे तो बी गाडी दे. हां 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 तर बाबा शेठ, एकंदरीत बाजार कसा होता आजचा? कडक होता, कमी होता?
बाजाराचा गरम होता, कडक होता.
हा.
गिराईक पण जास्त होतं, रेट पण चांगले.
आता उन्हाळा लागलाय, मशीनचे रेट वाढणार आहे, कमी होणार आहे?
आता अजून महिने 2 महिने रेट वाढते ना अजून. 10 10 20 20 हजार.
वाढतच राहणार. 10-10, 20-20 हजारांनी रेट वाढत राहणार. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
Contact number 7620262609.
आपल्या गोठ्यासाठी म्हशी अशा अवेलेबल राहतील की याच मापात?
हो, राहतात ना.
कारण बाहेरचे जे मोठाले शेतकरी त्यांना अशा एकदम मोठ्या मापाच्या म्हशी पाहिजे असतील तर बाबा शेट वगैरे
मीडियम पण भेटतात आपल्याकडे, लाखाच्या आतून लाखापर्यंत.
एकदम मोठ्या मापाच्या जाफरमध्ये भेटतात का अवेलेबल?
जाफरमध्ये भेटते आणि मसानमध्ये भेटते आणि मुरामध्ये भेटते.
चालतंय, घ्या आता गाडी भरून द्यायची आहे. गाडी बिडी केली हैदराबादला जाण्यासाठी, आता भरायला सुरुवात केली. त्या तीन म्हशी खाली होत्या.
बस खाली होऊन.
मित्रांनो, म्हशीचा तुम्ही ठेका बिका बघा. हिला आता 8-15 दिवस टाइम आहे जाणायला. आता ह्या ज्या दोन गाडीत म्हशी आहेत तुम्ही बघू शकता, ह्या पण त्यांनीच खरेदी केल्या शेतकऱ्यांनी आणि ह्या दोन खाली झालेल्या म्हशी आहेत. हे टोटल पाच म्हशी हैदराबादसाठी निघालेल्या आहेत. अगर किसको हैदराबाद साइड भैंस खरीदना हो तो आप नीचे दिए स्क्रीन के नंबर पे कांटेक्ट करके बाजार में आके खरीद सकते हैं. अगर आपका आना नहीं हुआ तो आपको ऑनलाइन भी भैंस मिल जाएगा. पूरा स्टॉक में भैंस बाबा के पास अवेलेबल है. जो पूरा हैदराबाद के गिराक है उनके लिए ये खास ऑफर है.